पाठीमागच्या रीलमध्ये आपण नैसर्गिक संख्येच्या सरासरीचा अभ्यास केला होता. आता या रीलमध्ये आपण बघणार आहे की समसंख्यांची सरासरी जर आपल्याला विचारली आणि त्यात सांगितलं पहिल्या 5 समसंख्येची सरासरी किती. एक पारंपरिक पद्धतीने आपण जर बघितलं तर समसंख्यामध्ये पहिली समसंख्या 2, त्याच्यानंतर असेल 4, नंतर 6, त्यानंतर 8, त्यानंतर 10. तर सरासरी म्हणजे काय असते, मधली संख्या. तर आपण डायरेक्टली बघू शकता की यांची सरासरी असेल इथं 6, म्हणजे ही असेल मधली संख्या. परंतु संख्या वाढल्या तर थोडंसं जड जाऊ शकतं. मग आता बेस्ट एक ट्रिक काय माहिती आहे का, काही नाही करायचं. जेव्हा तुम्हाला समसंख्यांची सरासरी विचारली जाते तेव्हा दिलेली संख्या किती आहे, पहिल्या किती संख्या म्हटलं त्याने 5, त्याच्यामध्ये फक्त 1 ॲड करायचा, म्हणजे 1 ॲड केला की आपला आन्सर येतं 6. याला म्हणतात समसंख्यांची सरासरी काढण्याची ट्रिक. संपला विषय. मग आता नंबर 2 मध्ये मी आलो. पहिल्या 6 समसंख्येची सरासरी किती विचारली तर काही नाही करायचं, ॲव्हरेज बरोबर जे काही 6 संख्या म्हटलं ते 6 लिहायचं, त्यामध्ये 1 वाढवायचा, 6 ने किती आलं 7. आपण क्रॉस चेकही करू शकता ॲडिशन करून वगैरे, परंतु आता ही एकदम सोपी मेथड आहे. पहिल्या 5 समसंख्येची सरासरी म्हटलं तर 5 आणि 1 करायचं 6, पहिल्या 6 समसंख्येची सरासरी म्हटलं तर 6 आणि 1 करायचं 7. आणि असंच तुम्हाला जर विचारलं पहिल्या 148 समसंख्येची सरासरी किती, तर याचं जे आन्सर असेल ते आपण सगळ्यांनी मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.